हो चल पटकन, मम्मा चालली पाय, मम्मा गेली पुढं. चल पटापट चल. बुबू आला मागून पळत आहे. बुबूला बोल.
नमस्कार मित्रांनो, सकाळचे सात वाजले आहे आणि माऊची आम्ही उठण्याची वाट बघत आहे. मग तुम्ही कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असलं पाहिजे. त्यानंतर माऊ मस्त उठून आली, तिकडे काहीतरी खायचं चालत होतं. माऊला विचारलं काय खालती माऊ? म्हणलं झोपा झाली. माऊ म्हणते झोपा तर झालीच नाही. तरी पण माऊचं मस्त खायचं काम चालू होतं. माऊच्या मम्मीचं पण मस्त आवरायचं काम चालू होतं. नंतर मग माऊ मस्त माऊने मस्त नंतर आंघोळ वगैरे सर्व काही करून मस्तपैकी माझ्यासोबत आली आणि माझ्या मला बोलायला लागली, चला ना पप्पा पुढच्या घरात, चला ना पुढच्या घरात. मग मस्त आम्ही आलो पुढच्या घरात मस्तपैकी माऊ आणि मी माऊ माझ्या कडावरतीच होती.
Good morning friends, welcome to the new blog. तर आज अ, शनिवार म्हणजेच आपला सुट्टीचा दिवस. आपण आज जाणार आहे बाहेर फिरायला माऊला घेऊन. मग फिरायला जायचं पिले पप्पाला बाहेर जायचं आहे. तर अ, माऊ पण आपल्यासोबत आहे, माऊची मम्मी पण आव- सोबत आहे. माऊची मम्मी आवरते, आपण जरा वेळात निघणार आहे. तर हा ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा, तुमच्या मित्रांना शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला निघूया आपण. माऊच्या मम्मीचं आणि माऊचं आवरायचं काम. माऊ कुठं जायचं आपल्याला आज? बुर जायचं? बुरेस तुला?
मामाच्या घरी जायचं मावला.
माऊचा एका शब्द देना देना. माऊ
मामाच्या घरी जायचं.
डोक्यात टोपी घालायची. बरं प्रतीक्षा आवरलं का ग? किती राहिलं भांडे घासायचं? मग चला आवरा पटकन चला. माऊ पण आवरून आली इकडं. माऊ टोपी घातली बाबा तू काय ग? बर. ए वा. टोपी घातली तू? आणि चल इकडे पप्पा घे, चला नाचो. तर फायनली आपण रेडी झालेलो आहे. माऊची मम्मी पण रेडी आहे आणि माऊ पण रेडी. माऊला तुम्ही बघू शकता. माऊ निघायचं आपण आणि चला चला तर आपण निघूया, भेटूया.
माऊचं आणि माऊच्या मम्मीचं मस्त शूज घालण्याचं काम चालू आहे मस्त. त्यानंतर माऊनी मस्त शूज घातले आणि माऊची मम्मी आणि माऊ मस्त खालीच चालत होते. माऊला कडावा घेत होतं पण माऊ म्हणायचे नाही नाही मला चालायचंच आहे. माऊ काय लहान मुलं म्हटलं काय ऐकतच नाही. त्यानंतर माऊला म्हटलं चल माझ्या कडावर. माऊला म्हणलं पप्पाला पी दे पप्पा, माऊ पी दे पप्पाला. पण माऊ काय माऊच्या मम्मी काच माऊ बघत होते. त्यानंतर मस्त माऊनी मला पी दिली. मग आम्ही पूर्ण खाली आलो. परत माऊला म्हटलं चला एकदा परत मला पी दे ना, आपण निघूया, चला माऊ चला. तर फायनली माऊची मम्मी पण बाहेर आली आणि आम्ही पण निघतोय मित्र. निघाल्यानंतर रस्त्याने मस्त दोन्ही साईडला पाणी पाणी दिसलं. माऊची मम्मी बघा ना किती छान पाणी आहे मस्त. मग माऊला पाणी दाखवलं, आम्ही पण पाणी बघितलं. माऊला म्हणलं चला बाय बाय करा. माऊनी मस्त बाय बाय केला. त्यानंतर आम्ही पुढेच्या दिशेने निघालो.
मित्रांनो, तुम्ही बघितलेच असेल, रस्ता खूप सारा खराब होता आणि फायनली आपण इथे पोहोचलेलो आहे. तुम्ही इथे व्हिजिट केले असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला कदाचित समजले असेल आपण कुठे आलेलो आहे. तिथं गेल्या गेल्या माऊचं काय चालायचं चालू झालं. माऊला इतकं चालू शकत होतं, इतकं चालू शकत माऊला इतकी मजा वाटली, कुठं जावं कुठं नुसती पळत होती इकडून तिकडं तिकडून इकडं. लहान मुलं म्हटलं खुश होऊन जातात. तिला पण नवीन नवीन ठिकाणी थोडी फिरायला छान वाटतं. त्यानंतर आम्ही तिथे गेलो. इथे आल्यानंतर आम्हाला काका भेटले. काकांनी आम्हाला सांगितलं की मध्ये चार्ट लागलेला आहे, कोणाला किती शुल्क पडेल, जसं की लहान व्यक्तीला, प्रौढ व्यक्तीला वगैरे वगैरे, त्यानुसार इथे शुल्क या बोर्डवरती होते. नंतर गाडीचा किती रेट लागेल वगैरे त्या गोष्टी सर्व होत्या. त्यानंतर आम्ही बोर्ड बघून आसपास सर्व काही बघितलं, तुम्हाला सर्व दाखवलं. ते दाखवून मग आम्ही तिथून आऊट झालो. आऊट होता होता हे बघू शकता तुम्ही, काकांनी काकांकडून आपण दुर्बीण पण घेतलेली आहे. ती दुर्बीण पण घेतली आणि आपण निघालो. काकांना म्हणलं चला आम्ही पण येतो, फिरून येतो. नंतर इकडे माऊची मम्मी आणि माऊ चालत येतच होते. माऊची मम्मी मला सांगत होती तुम्ही हे बोर्ड घ्या, ते बोर्ड घ्या. मला फार वैताग दिला हिने, फार बोर्ड बोर्ड करा आणि हे करा ते करा. मग काय पुढं आल्या माऊ तर खुशच. माऊला काय चालायला भेटलं म्हणजे बास. माऊ नुसती पळत होती येड्यावानी, पाणी बघत नव्हती का काहीच बघत नव्हती, नुसती पळू शकत होती, नुसती पाऊस पळू शकत होती. आणि माऊची मम्मी मस्त हळूहळू आमच्या पाठीमागे होती. माऊ चाल पुढं, माऊ चाल पुढं.
बघा, हे आहे nandur madhmeshwarचं अभयारण्य. तर आपण इथे पोहोचलेलो आहोत. बघू शकता तुम्ही, गार्गीचे पप्पा आणि गार्गी खूप मस्ती करते येथे. अं, शनिवार रविवार सर्वांना सुट्टी असते, त्यामुळे येथे गर्दी भरपूर असते आणि त्या गर्दीमुळे येथे अं, सर्वांना बसण्यासाठी व्यवस्था पण केलेली आहे. बघू शकता तुम्ही, छान असं ते इथे केलेलं आहे. बघा.
आम्हाला दुर्बीण दुर्बीणची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे त्या काकांनी. सो गार्गीच पप्पा दुर्बीण मधून बघताय की पक्षी दिसताय की नाही. दिसताय का हो गार्गीच पप्पा?
इकडं काही दिसत नाही मला.
इथे नाही दिसत आहे का?
इकडं गाड्या दिसती मला गाडी. आपण अं, मध्ये गेल्या बघूया, चला.
ठीक आहे, आपल्याला पुढे जावं लागेल. हो, पुढे जाऊ.
आपलं पहिलं खायचं सामान करूया.
माऊ चल ग, चला पुढे चलते का तू? चलते का पुढे? अगं आपल्याला इकडे जायचंय ग माऊ. अगं इकडे ना आम्ही चाललो ग. बघा इथे काही अ, सूचना दिलेल्या आहे तुम्हाला, तुम्ही त्याचे निरीक्षण करू शकता की काय काय सूचना आहे, अटी वगैरे. इथे सगळे नियम अटी वगैरे सगळे लागू होतात सर्वांसाठी, बघू शकता तुम्ही. गार्गीची म्हणजे कंटिन्यू मस्ती चालू आहे, कंटिन्यू, थोडी सुद्धा थांबत नाहीये ती. इकडे पळ तिकडे पळ, सारखी पळापळ चालू आहे तिची. बघा बघा किती एन्जॉय करते. गार्गी पप्पाकडे चल, चल पप्पाकडे. गार्गी हे बघ मी चालले पप्पाकडे. आम्ही चाललो, आम्ही कुरकुरे खाणार आहे. तुला नाही देणार कुरकुरे. तुला खायचे का कुरकुरे माऊ?
बाय.
चल इकडे. या बघ पप्पानी कुरकुरे आणले. बापरे, पप्पा तर सर्व कुरकुरे दुर्बीण घेऊन बसले मस्त.
तर कधी तर कधी कर ना मग.
चल माऊ इकडे इकडे इकडे.
धर, धर. नो.
बापरे, मम्माला नाहीये का ग? मम्माला नाहीये? तुम्ही दोघच खाता, मम्माला नाहीये? देते मला. अं.
बघा, एंट्री इथून करायची आपल्यांना. आपण आत्तामध्ये एंट्री केलेली आहे, पण गाईज येथे भरपूर नियम व अटी लागू आहेत. जर आपण त्या नियमांचं उल्लंघन केलं तर दंडात्मक कारवाई होऊ शकते. त्यामुळे जरा सर्व गोष्टी काळजीपूर्वकच बघा. दुसरे म्हणजे प्रवेश करण्यासाठी काहीतरी I D proof हवा असतो, त्यामुळे आधार कार्ड वगैरे सोबत असू द्यायचे आहेत. व येथे प्लॅस्टिकचा पूर्णपणे बंदी आहे, त्यामुळे प्लॅस्टिकचा वापर टाळणे हे सर्वात महत्त्वाचे. नाशिकचे नंदनवन म्हणून ओळखले जाणारे हे आहे nandur madhmeshwar अभयारण्य, जे महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून देखीलही ओळखले जाते. हे जे nandur madhmeshwar अभयारण्य आहे ना, ते नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात स्थित आहे. हा nandur madhmeshwar जलाशयाचा परिसर आहे. बघूया पुढे आता. हे जे ठिकाण आहे येथे स्थानिक व स्थलांतरित पक्षी हजारोंच्या दिशेने आढळत असतात. त्यामुळे nandur madhmeshwar हे महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून ओळखले जाते. त्याचप्रमाणे या ठिकाणाला जागतिक रामसर म्हणून मान्यता मिळालेली आहे. बघा, माऊला माऊ खूप मस्ती करत होती, दगडं वेचत होती. तिला म्हटलं माऊ अगं दगडं आपण पुढे जाऊन वेचूया, पण माऊ कसली ऐकते. माऊला दगडं वेचायचेच होते. तर बघा तुम्ही पुढे बघू शकता, खूप सुंदर असा नजारा दिसतोय. इथे आम्हाला काही पक्षी बघायला भेटले नाही, पण मग वातावरण खूप छान होतं इथे.
तर मी माऊला बोलत होती, चल पप्पांच्या मागे पटकन पटकन. बघा, दिसतंय तुम्हाला काही पक्ष्यांचे तक्ता वगैरेच दिसतोय इथे, काही पक्षी नाही.
रुपये काहीतरी ती यूज करता आली पाहिजे तुला, काहीच कळत नाही. इकडे माऊ, माऊ चल पटकन, मम्मा चालली पाहिजे, मम्मा गेली पुढं. चल पटापट चल. बुबू आला मागून पळत ये. बुबूला बोलली बरं का, चल पटकन. बोलू का?
इकडून जायला पण जागा
चला.
भरपूर मोठे.
बघा, हा जो मनोरा दिसतोय ना, आपण याद्वारे पक्षी निरीक्षण करू शकतो. येथे पण काही नियम लागू पडतात, जसे की पर्यटन ठिकाणी गर्दी असेल तर प्रत्येकाला येथे पक्षी बघण्याचा चान्स मिळायला हवा. त्यामुळे वीस मिनिट सर्वांनी येथे निरीक्षण करावे, जेणेकरून सगळ्यांना याचा आनंद घेता येतो. तसेच या मनोऱ्यावरती तीसपेक्षा जास्त व्यक्ती नसावीत, म्हणजे गर्दी करता कामा नये. तर बघू शकता आपण किती छान दिसतंय सर्व.
चला तर आपण सर्व वरती जाऊया. माऊ माऊची मम्मी येत होती. माऊ काय माऊला स्वतःच्या आधाराने जायचं होतं, त्याच्यामुळे माऊ काय ऐकत नव्हती. माऊ त्याच्या मम्मी संपवत होती, मी पुढे होतो.
वातावरण खूप मस्त आहे, पण पक्षीच बघायला भेटेना आम्हाला. मावची मम्मी बघती पक्षी दिसतात कुठं आहे. पण तो कुठं पक्षी दिसतो तुला?
काहीच दिसत नाही.
म्हणजे आपण येऊन अं, फक्त वातावरणाचा आनंद घेऊ शकतो, बाकी काही. माऊ चल इकडे. माऊचं बुटा काय काढायचं काम. माऊ काय करते का?
बाळा, असे शूज नाही काढायचे.
बूट घाल, बूट घाल.
इकडे मी घालून देते शूज तुझे, चल.
मम्मा बूट घालून दे बाई. मम्मा शूज घालून दे बाई तुला.
चल इकडे.
मम्मा कदा म्हणजे मम्मा कोण शूज. हा एक नंबर वातावरण. माऊनी काढले मग कुरकुरे ते, माऊ खुश. माऊसाठी काढले मग मस्त मस्त कुरकुरे वगैरे सर्व काही. मी पण आहे इकडे बसलो या ठिकाणी. आम्ही आता मस्त थोडासा नाश्ता करतो. सकाळी तसं आम्ही जेवणारच आहे, पण थोडं आता कुर नाश्ताला भूक तर लागली नाही, पण मग थोडं आता कुरकुरे बनल्यावर कोणाला नाही म्हणणार. हा मग खुश. हा.
खा. खा.
खाती खा.
तुझ्या हातामध्ये घेती घेते तुझ्या हातामध्ये. हम्म असं एक एक टाकून एक.
पप्पाला दे ना. थांब. चिप्स खाती बाबा तू? मस्त लागतं का? मस्त मस्त आहे. म्वा.
इथे मस्त आपण थकलो वगैरे तर इथे मस्त बसण्याची पण व्यवस्था आहे आणि फोटो काढण्यासाठी पण मस्त पॉईंट आहे. तर इथं आपण मस्त गेलो, बघितलं मस्त काही इथे फोटो पण बघितले आम्ही. शेवटच्या व्हिडिओच्या शेवटला आम्ही ते दाखवणारच आहो. माऊ मी मस्तपैकी बसलो. माऊनीच ती खाली पळायचीच वाट बघत होती. माऊला असं कुठं पळावं कुठं नाही काहीच वाटतच न कळतच नव्हतं. माऊला सोडलं का माऊ चालली खाली, माऊला सोडलं का चाललं खाली. त्यामुळे माऊला मी घेऊनच वरती बसायचो. माऊ मग वरती घेतल्यावरती खूप सारी रडायची.
बघा आमची अगोदर अजिबात ऐकत नाही.
हम्म, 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 हम्म. खेळ करण्याचे गपची बसले शांत. इकडे बस, इकडे बस, पाणी पाय, पाणी पाय खाली, पाणी.
तरी पण नाही ऐकत ती. किती छान दिसतंय ना माऊ, पाणी दिसतंय का इथे?
आणि तुझ्या पप्पाला, पप्पाला पिजे चिखलात जाशील तू. तर तो तुला करावं की नाही, त्याचा आवाज येणार ना. ते बोलतो ठेवून, ते ठेवून. व्हिडिओ काढा.
आजा आजा, नाही बसायचंय का पप्पाच्या खांद्यावरती तुला? शाकडेचे पोत करताय पप्पा, शाकडेचे पोत. चला शाकडेचे पोत.
झालं इथे थोडासा आवाज आला कसला तरी आम्हाला, तर गार्गीचे पप्पा घाबरले आणि ते म्हणता की चल जाऊ आता आपण इथून मागेच. सो आम्ही आता चाललो इथून.
चला तर आपण निघतोय जरा. मावासह खाली चालायचं म्हणते. पडशी लागत घेतली पण मावच्या मावलाच पाहू राहिली, बघू शकतोय. मग मस्त कुरकुरे खाण्याचा आनंद घेतली.
माऊचे पप्पा मला दिसताय थोडे थोडे ब्लर दिसते.
बघा, येथे जवळजवळ पस्तीस हजार पक्षी असल्याची नोंद आहे. त्याचप्रमाणे या जलाशयाच्या परिसरात जांभळी पानकोंबडी जी आहे ती मोठ्या प्रमाणावर आढळत असल्याने तिला नांदूर मधमेश्वरची राणी म्हटले जाते. त्यानंतर या जलाशयात सुमारे चोवीस जातीचे मासे आढळतात. बघा, हे आहे तेथील गार्डन. आत्ता पावसामुळे थोडी चिकचिक झालेली आहे तिथे, पण पाऊस जेव्हा नसतो तेव्हा खूप सुंदर असतं इथे सर्व व्यवस्था वगैरे सगळेच. तर बघा, झाडं वगैरे सर्व हिरवे हिरवेगार दिसत आहे पावसामुळे, पाऊस पडून गेल्यामुळे. तर येथे पक्षी निरीक्षकांसाठी दुर्बीण, स्पॉटिंग स्कोप, फील्ड गाईड, मार्गदर्शक यांच्या देखील सोयी केलेल्या आहेत. छान असं आहे nandur madhmeshwar. तुम्ही एकदा या, तुम्ही भेट द्या, तुम्हालाही छान वाटेल, मस्त वाटेल. त्यानंतर शनिवार रविवार सुट्टीचा दिवस असल्यामुळे येथे पर्यटकांची भरपूर गर्दी होते. तर त्यासाठी वेटिंग रूमची पण व्यवस्था केलेली आहे येथे. बघा, येथे कंटाळून बसलेले गार्गीचे पप्पा तुम्हाला दिसतील. चला भेटूया आपण त्यांना आणि विचारूया.
काय हो, तुम्ही बोर झाले?
खूप बोर झालं.
काय हो? का बोर झाले?
खूप म्हणजे खूप असंच
असंच तरी.
खूप बोर झाले.
अं, यांचं यांना ना ते पक्षींचे काही दिसलं नाही, त्याच्यामुळे ते बोर झाले.
मूड ऑफ.
हम्म. जाऊ द्या, ते काकांना आपण विचारू नेक्स्ट टाइम कधी यायचं, पक्षी कधी यायचे,
चालेल.
मग येऊया आपण.
बरं, ठीक. मग आता पक्षी कधी येतील तिकडं?
October, November, December.
अच्छा, म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर.
हो, ते दिवाळीमध्ये दिवाळीमध्ये सगळे परदेशातले पक्षी येतात.
अच्छा.
सात ते आठ हजार किलोमीटरवरून प्रवास करतात, इकडे येतात, इकडे अंडी घालतात, अंडी पिल्ल मोठे करतात, परत घेऊन जातात.
अच्छा. हम्म. ठीक आहे, चालेल, येऊ आम्ही परत ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर.
तुमचं कार्ड आहे का माझ्या?
हो, माझं तेच कारण.
ठीक आहे ना?
हो, चला भेटू परत.
ओके, या या.
तर असा होता आजचा आमचा दिवस. तर चला भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना आमचा राम राम. चला.